आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पुण्यात जीबीएसचा धोका दिवसेंदिवस वाढत चालला आहे. सध्या पुण्यात 163 संशयित जीबीएस रुग्णांची नोंद झाली आहे, ज्यामध्ये 5 संशयितांचा मृत्यू झालाय तर 21 रुग्ण व्हेंटिलेटरवर आहेत. हे रुग्ण सापडत असताना काहीच दिवसांपूर्वी पुणे महापालिकेने शहरातील टँकरच्या पाण्याची आणि RO प्लांटची तपासणी केली होती. या तपासणीमध्ये पुण्यातील पाणी दूषित आढळून आलं होतं. त्यामुळे पुणेकरांना मोठा धक्का बसला होता. या धक्क्यातून सावरत आता पुणेकरांनी मोठा निर्णय घेतला आहे. पुणेकरांनी थेट आता बाटलीबंद पाण्याचा वापर सुरू केला आहे, जेणेकरून जीबीएसचा प्रादुर्भाव टाळता येईल. एका वृत्तपत्राने या संदर्भात वृत्त दिलंय. जीबीएस हा आजार पाण्यामुळे होत असल्याचं समोर आलं. त्यानंतर आता पुणे महापालिकेने पाण्याचे नमुने तपासले. या तपासणीत पुण्यातील पाणी दूषित आढळून आलं. त्यानंतर आता जीबीएस आजाराचा धोका टाळण्यासाठी पुणेकरांनी बाटलीबंद पाण्याचा वापर करण्यास सुरुवात केली. खरं तर जीबीएसचा पुण्यात धोका वाढण्यापूर्वी किराणा दुकानामध्ये 56 ते 75% बाटलीबंद पाण्याची विक्री व्हायची. पण जेव्हा लोकांना हे कळले की हा आजार पाण्याद्वारे पसरतो, तेव्हा बाटलीबंद पाण्याच्या विक्रीत मोठी वाढ दिसून आली. माझ्या दुकानातील मिनरल वॉटरची विक्री आता 80 ते 87% पोहोचली आहे. साधारण 10 रुपयांच्या 10,000हून अधिक बाटल्या विकल्या जात आहेत आणि सुमारे 8,500 ते 8,900 रुपयांच्या 20 बाटल्या विकल्या जात आहेत, असे कर्वेनगरमधील एक दुकानदार सांगतायत. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.